सूर्यकांता पाटील यांनी शरद पवार गटात प्रवेश केलाय. शरद पवार, जयंत पाटील यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश झालाय. सूर्यकांता पाटील यांची घर वापसी झाली आहे. आपण आपला दहा वर्षांचा वनवास संपून तुमच्याकडे परत येतोय असं सूर्यकांता पाटील यांनी पक्षप्रवेशावेळी शरद पवारांना म्हटलंय. मुंबईतील पक्ष कार्यालयात सूर्यकांता पाटील यांचा पक्षप्रवेश झाला. भाजपमधील सर्व पदांचा राजीनामा दिल्यानंतर त्यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. सक्रिय राजकारणात त्या कुठे दिसत नसल्या तरी राज्यसभा, राज्यपाल अशा पदांसाठी त्यांचं नाव चर्चेत होतं. मात्र यातील त्यांना काहीच मिळालं नाही. पाटील या उत्कृष्ट आणि कणखर राजकारणी म्हणून ओळखले जातात.
या युद्धाच्या प्रसंगी मी आपल्यासोबत आहे आणि आता परतीचे सगळे दोर मी स्वतः कापलेले आहेत. मी दहा वर्ष आपल्यापासून दूर होते, पण मी तिथे जाऊन काहीच केलं नाही. साहेबांना माहीत आहे सगळं. मी घराच्या बाहेर पडले नाही. मी कधी कुणाला मतं द्या म्हणून सुद्धा आवेदन केलं नाही, वेदन केलं नाही किंवा कुणाला भेटले नाही. मी माझी सजा दहा वर्षाची, खरं तर बारा वर्ष असायला पाहिजे होती, वनवास बारा वर्षाचा असतो, पण कदाचित कालांतराने कलियुगामध्ये दोन वर्ष कमी झाले असतील. माझा मी स्वतःला करून घेतलेला तो कारावास मी स्वतः संपवला आणि साहेबांच्याकडे.
सूर्यकांताताई किंवा मी स्वतः किंवा जयंतराव पाटील, आम्ही या दुसऱ्या पिढीचे प्रतिनिधी आहोत. आम्हा सगळ्यांच्याच कुटुंबामध्ये गांधी नेहरूचा विचार किंवा स्वातंत्र्याच्या चळवळीचा विचार, त्याचा सहभाग हा करणारी एक पिढी म्हणून गेली आणि त्याच्यानंतरची पिढी म्हणून आम्ही सगळेजण आज ठिकठिकाणी काम करत असतो. सूर्यकांताताई की ज्यांचं घर त्यांच्याकडे हौतात्म्य पत्करण्याची वेळ आली होती, अशा कुटुंबातनं स्वातंत्र्याच्या चळवळीत आणि त्यांनी स्वतःसुद्धा नंतरच्या काळात हा गांधी नेहरूंचाच विचार स्वीकारला.